पुढची महत्त्वाची बातमी बघूया. महाराष्ट्रासाठी महत्त्वाचा असणाऱ्या Pune Nashik semi high speed railway प्रकल्पाच्या मार्गात मोठा बदल करण्यात आला आहे. प्रस्तावित रेल्वे मार्गामुळे जुन्नर तालुक्यातील खोडद या ठिकाणी GMRT प्रकल्पाला बाधा येत असल्यामुळे हा मूळ रेल्वे मार्ग पूर्णपणे बदलून नवीन मार्गाला केंद्र सरकारने प्राथमिक मंजुरी दिली आहे. यावरून आता खोडद ग्रामस्थांनी GMRT प्रकल्पाबाबतच नाराजी वाढलेली पाहायला मिळत आहे आणि GMRT प्रकल्प आमच्या गावासाठी शाप असल्याच्या भावना ग्रामस्थांनी व्यक्त केल्या. पुणे नाशिक रेल्वे मार्गाचा नवा प्रवास, GMRT मुळे जुना मार्ग रद्द, रेल्वे मंत्र्यांची लोकसभेत माहिती, खोडद ग्रामस्थांमध्ये मोठी नाराजी. पुणे आणि नाशिक या महाराष्ट्रातील दोन प्रमुख वाढत्या शहरांना थेट जोडणाऱ्या बहुचर्चित semi high speed railway मार्गाच्या प्रस्तावित मार्गामध्ये GMRT म्हणजे महाकाय रेडिओ दुर्बिणीमुळे मोठा बदल करण्यात आला आहे. जुन्नर तालुक्यातील खोडद या ठिकाणी या जागतिक महत्त्वाच्या वैज्ञानिक प्रकल्पामुळे रेल्वे मार्ग रद्द करून नवीन पर्यायी मार्गाला केंद्र सरकारने प्राथमिक मंजुरी दिली आहे. पुणे नाशिक रेल्वेचा मूळ रेल्वे मार्ग चाकण, मंचर, नारायणगाव, संगमनेर, नाशिक असा होता. मात्र GMRT या प्रकल्पामुळे तो रद्द करण्यात आला आहे. नवा रेल्वे मार्ग आता पुणे, अहिल्यानगर, निंबळक, पुणतांबा, शिर्डी, नाशिक असा जाणार असल्याचं रेल्वे मंत्र्यांनी संसदेत स्पष्ट केलंय.
जब टेक्निकल ग्राउंड्स पे Department of Science and Technology और डिपार्टमेंट ऑफ एटॉमिक एनर्जी ने बहुत क्लियरली कहा कि अगर इस ऑब्जर्वेटरी के पास में से कोई भी रेलवे लाइन जाएगी तो ये जो इंटरनेशनल इंपॉर्टेंस का प्रोजेक्ट है उसमें डिस्टर्बेंस आएगा. मान्यवर अध्यक्ष जी, ये जो ऑल्टरनेटिव अलाइनमेंट है इसमें और जो पुराना अलाइनमेंट प्रपोज किया गया था, टाइम का डिफरेंस दोनों में बहुत कम आता है.
शिरूर लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी बदललेल्या मार्गावरती तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. हा उत्तर पुणे जिल्ह्यावरती अन्याय असल्याचं त्यांनी म्हटलंय.
कि विश्व में 15 ऐसे देश है कि 15 देशों में रेडियो टेलीस्कोप और रेलवे कोएग्जिस्ट करती है. और अगर ये देश देखें तो जर्मनी है, ऑस्ट्रेलिया है, जापान है, स्पेन है, फ्रांस है, पोलैंड है, फिनलैंड है, कनाडा है, न्यूजीलैंड है. तो मैं मंत्री जी से ये पूछना चाहूंगा कि अगर 15 देशों में ये बात होती है तो हमारे देश के यशस्वी प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्र जी की, मोदी जी के नेतृत्व में ये बात भारत क्यों नहीं कर सकता?
रेल्वे मार्गातील बदलाचं मूळ कारण असलेल्या जुन्नर तालुक्यातील खोडद या गावातील ग्रामस्थांमध्ये सुद्धा GMRT प्रकल्पाविरोधात संतापाचा उद्रेक झालाय. जागतिक पातळीवर महत्त्वाचा असलेला हा रेडिओ दुर्बीण प्रकल्प संवेदनशील क्षेत्र असल्याने या परिसरात मोठ्या बांधकामावरती तसंच विद्युत आणि ध्वनी प्रदूषणावरती कठोर निर्बंध आहेत. त्यामुळे जुन्नर आणि आंबेगाव तालुक्यात मोठे उद्योग येऊ शकत नाहीत. यामुळे ग्रामस्थांमध्ये मोठ्या प्रमाणात नाराजी आहे. GMRT प्रकल्पावरून ग्रामस्थांचे आरोप काय आहेत आपण बघूया.
GMRT प्रकल्पासाठी शेकडो एकर जमिनी घेतल्या, मात्र अत्यंत कमी मोबदला मिळाला. या प्रकल्पात स्थानिकांना, प्रकल्पग्रस्तांना नोकऱ्या मिळत नाहीयेत. GMRT आमच्या विकासाच्या मुळावरती उठलाय आणि या प्रकल्पामुळे अनेक निर्बंध सुद्धा आली आहेत. रेल्वे मार्ग इथून गेला असता तर व्यापार वाढला असता, रोजगार मिळाला असता. जगासाठी प्रकल्प मोठा असेल, पण गावासाठी तो कायमचा बोजाच आहे. या प्रकल्पामुळे गाव मोठं होत नाही, उद्योग येत नाहीत.
पण खोडदसाठी 1001% हा शाप आहे. आणि हा जो अहिल्यानगर मार्गे जो आता नवीन रेल्वे मार्ग जातोय त्याचा आम्ही संपूर्ण खोडद ग्रामस्थ आणि पंचक्रोशीतील सगळे लोक त्याचा जाहीर निषेध करतो.
तो ह्या GMRT प्रकल्पाने आमच्या खोडदगावावर प्रचंड अन्याय केलेला आहे. 500 एकर जमीन आमची घेतली एकदम जुजबी किमतीमध्ये. कुठल्याही तरुणांना नोकरी नाही किंवा गावाच्या प्रगतीमध्ये त्यांचा मोलाचा वाटा नाही. त्यांनी जे रस्ते वेडेवाकडे करून ठेवले ते सुद्धा आम्हाला अतिशय घातक आहे. म्हणजे गावासाठी त्यांचं कुठलंही योगदान नाही.
रेल्वेच्या बाबत इथून जाण्यापाठीमागचा काय फायदा आहे? रेल्वे प्रकल्प पुणे नाशिक हा इथूनच जायला पाहिजे होता. संगमनेर असन, जुन्नर असल, आंबेगाव असन, खेड, प्रामुख्याने इथल्या त्रुटी ह्या सोडवल्या जाऊ शकत होत्या. कृषीच्या बाबत असेल, इथे दळणवळणाच्या बाबतीत असेल, नोकर चाकरमान्यांना जाण्यासाठीचा सुविधा असतील, ह्या रेल्वे प्रकल्पाने त्या सुकर होणार होत्या.
GMRTच्या जागतिक संशोधनाला धक्का न लावता रेल्वे मार्ग बदलण्यात आलाय. पण त्याचवेळी दुसरीकडे उत्तर पुणे जिल्ह्यातील ग्रामीण भागाच्या विकासाचं स्वप्न पुढे ढकलल्याची भावना या ग्रामस्थांमध्ये आहे. वैज्ञानिक दृष्टिकोनातून हा निर्णय घेण्यात आला असला तरी या प्रकल्पाची वाट पाहणाऱ्या उत्तर पुण्यातील नागरिकांच्या अपेक्षा, रोजगाराची आशा आणि विकासाचं स्वप्न धुळीत मिळाल्याचं चित्र दिसून येत आहे. सचिन तोडकरसह ब्युरो रिपोर्ट, news18 lokmat, Manchar.